ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी. आपण बघत आहात ऐतिहासिक न्यूज. मी आपला समोर अलीम शेख. आमदार गोपीचंद पडळकर यांची पक्षातून हकालपट्टी करावी, प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे बोधेगावात आमदार गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करण्यात आला. बोधेगावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गट हे आक्रमक झाले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी तात्काळ आमदार गोपीचंद पडळकर यांची पक्षातून हकालपट्टी करावी, अन्यथा महाराष्ट्रात होणाऱ्या परिणामास हे सरकार जबाबदार राहील. स्वर्गीय राजाराम बाप्पू पाटील व आमदार जयंतराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी आपले आयुष्य वेचले आहे आणि यांच्या कार्य टिंगल उडवणारे व्यक्ती आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्राच्या राजकारणाला संस्कृतीचे वल्लवे असताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे आपल्या पक्षाची मर्यादा ओलांडून वाचाळीवर बनले आहे. माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्यावर ज्या भाषेत टीका केली आहे संपूर्ण महाराष्ट्राला अशोभनीय आहे. त्यामुळे यांची पक्षातून हकालपट्टी करावी असे प्रतिबंध राष्ट्रवादी काँग्रेस पर शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांनी केले आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी नुकतेच काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस प- पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार जयंतराव पाटील यांच्याबद्दल अंत्य खालत्या पातळीवर जाऊन वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यामुळे गेल्या पाच ते सहा दिवसापासून राज्यभरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अशाच पडळकर यांच्या वक्तव्यात निषेध आणि जयंतराव पाटील यांना पाठिंबा म्हणून गुरुवारी पंचवीस रोजी राष्ट्रवादी पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील हातगाव फाट्यावरील आंबेडकर चौक ते बोधेगाव पोलीस दूरक्षेत्रात निषेध मोर्चा काढून पडळकर यांच्या प्रतिमेवर जोडे मारू शाही टाकून निषेध सभा घेण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश बाप्पू भोसले, बन्नोमा यात्रा पंच कमिटीचे अध्यक्ष कुंड कुंडलिक घोरतळे, बोधेगाव येथील कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमॅन अनिल घोरतळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष शाहूराव खंड खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य युसुफभाई पटेल, मातंग समाजाचे युवा नेते बन्सीभाऊ मिसाळ, वंचित आघाडीचे अरुणभाऊ झांबरे, सामाजिक कार्यकर्ते बाबा पठाण यांच्यासह आदी कार्यकर्ते, समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोधेगाव प्रतिनिधी अलीम शेख.
जर तुला मुंबईचं मंत्रालय पायरी जाऊन दिला तर मी फिरोज पठाण नाव नाही माझं.
तू काय इकडे तिकडे दम देतो? त्या आव्हाड साहेबाला दम दे, याला दम दे, त्याला दम. ये तुझ्या धमक असन तर आम्हाला दम दे. तुझी लायकी तरी आहे का जयंत पाटील साहेबाचे नाव घ्यायची, शरद पवार साहेबाचे नाव घ्यायची? हा, याच्या अगोदर राजकारण होत नाही होते का? याच्या अगोदर सुद्धा लोकांनी राजकारण केलं, पण हे पद्धतीने राजकारण केलं नाही. आणि मला गावातले सुद्धा पुढारी लोकांचं हेच म्हणणं आहे, लोकांना सुद्धा हेच म्हणणं आहे, आपल्या आपसा आपसात भांडणं करू नका, आपसा आपसात एक दुसऱ्याच्या आई बहिणीवर विषय जाऊ नका. राजकारण आहे, राजकारणाच्या पद्धतीने करा. जर कोणी गावात सुद्धा कोणाच्या आई बहिणीबद्दल बोललं तर भर रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. हे माझ्या तुम्हाला सगळ्याला चॅलेंज आहे. उठले सुटले कोणी उठतो कोणत्या आमदार बद्दल बोलतो, कोणी उठतो कोणत्या खासदार बद्दल बोलतो. अरे आज आमच्या हातात सत्ता नाही, भविष्यात सत्ता सत्ता आल्यावर आम्ही असं माजणार नाही. तुम्ही जसं माजलेले आहे, आमच्या हातात पण सत्ता होती, एक दोन वर्ष नाही होती, आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष सत्ता भाग भोगवलेली आहे. पण आमचे नेते लोकांनी कुठे असा अपशब्द वापरले नाही आणि तुम्ही सुद्धा असे सब अपशब्द वापरू नका. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तुम्ही सुद्धा, तुमचे पण आई बहिणी आहे, तुमच्या बद्दल कोणी बोललं पण आम्ही असं काही बोलणार नाही. तुम्ही किती काय बोलला आम्ही रस्त्यावर धरून आणू, पण कोणाच्या आईबद्दल आणि बहिणीबद्दल अपशब्द वापरणार नाही. मी इतकं बोलून हे गोपीनाथ पडळ पडळकर याच्या परत जाहीर निषेध करतो.
ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.